उद्या श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार. उद्या आपल्याला 21 जवसाचा उपाय करायचा आहे. तसंच 5 बेलपान कुठे ठेवावी? 21 जवस उजव्या हातात घेऊन शिवगायत्री मंत्र आपल्याला 21 वेळा म्हणायचा आहे. मंत्र ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. हा मंत्र 21 वेळा म्हटल्यानंतर हातात जे जवस आहे ते भगवान शिवांना अर्पण करावे. हात जोडून भगवान शिवांना प्रार्थना करा की कुणालाही अकाल मृत्यू येऊ देऊ नका, कुणाच्याही आयुष्यात दुःख येऊ देऊ नका, सर्वांना सुखी ठेवा असं म्हणावं. 5 बेलपत्र घ्या. बेलपत्र घेताना ते व्यवस्थित घ्या, तुटलेलं बेलपत्र घेऊ नका. बेलपत्र स्वच्छ धुवून घ्या. एक बेलपत्र हातात घ्या. बेलपत्र हातात घेऊन शिवगायत्री मंत्र म्हणावा आणि त्यानंतर ते शिवपिंडीवर अर्पण करावं. पुन्हा दुसरं बेलपत्र हातात घेऊन शिवगायत्री मंत्राचं पठण करावं आणि ते बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करावं. असं तुम्हाला 5 वेळा करायचं आहे. त्यानंतर हात जोडून भगवान शिवांना प्रार्थना करावी.